लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने आघाडी घेऊन आपले उमेदवार सुद्धा निश्चित करण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसने मुंबईतील आपले जवळपास 10 उमेदवार निश्चित करून त्यांना तयारीला लागा अशा सूचना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नेमकी काय आहे ही माहिती हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून महाविकास आघाडीतील उबाठा आणि congress यांच्यात चर्चा सुरू आहे. आघाडीमध्ये बिघाडी होईल असे चित्र जाणीवपूर्वक तयार करीत असून आतून सगळे ठरवून कामाला लागले आहेत असे चित्र पाहायला मिळत आहे. mahayuti च्या घटक पक्षांमध्ये अद्याप जागा वाटपाची चर्चा सुरू झालेली नाही, त्यामुळे तिन्ही पक्षात संभ्रमाची अवस्था आहे. विशेषतः भाजपामध्ये अद्याप जोर बैठका मारणे सुरू असून ना कोणते नेते फिरत आहेत ना कार्यकर्त्यांना कुठला कार्यक्रम देण्यात आलाय. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी maharashtra पिंजून काढायला सुरुवात केली आहे, पण तिन्ही पक्षाचे जागा वाटपाचे सूत्र अजूनही ठरले नाहीये. त्यामुळे उमेदवारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis दिल्लीला जाणार यावर पडदा टाकून भाजपाने पुन्हा सर्व अधिकार त्यांनाच दिले, त्यामुळे भाजपा आमदारांची धास्ती अधिकच वाढली आहे. devendra fadnavis यांच्या विरोधात मराठवाडा विदर्भात प्रचंड मोठी लाट असून यामध्ये भाजपा भुईसपाट होईल अशी भीती भाजप आमदारांना वाटते, त्यामुळे त्यांची चिंता अधिकच वाढली आहे. पण दुसरीकडे काँग्रेसने कामाला सुरुवात केली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये काँग्रेसने जवळपास 10 उमेदवारांना कामाला लावण्याच्या सूचना केल्यात. यामध्ये कुलाबा विधानसभेतून भाई जगताप, मुंबादेवीतून विद्यमान आमदार अमीन पटेल, मालाडमधून अस्लम शेख, धारावीतून खासदार varsha gaikwad यांची बहीण jyoti gaikwad, andheri पूर्वमधून माजी मंत्री सुरेश शेट्टी आणि वर्सोवामधून ॲडव्होकेट अविनाश सिंह यांना तयारी करा अशा सूचना करण्यात आल्या. विशेष म्हणजे वांद्रे पश्चिम विधानसभेतून मुंबई भाजपा आमदार ॲडव्होकेट ashish shelar यांच्या विरोधात काँग्रेसने माजी नगरसेवक rajesh sharma यांना तयारी करण्यास सांगितली आहे. rajesh sharma हे andheri त वास्तव्यात आहेत, त्यामुळे त्यांना वांद्रे पश्चिमची उमेदवारी काँग्रेसने दिल्यास पक्षात बंडखोरी होऊ शकते. या मतदारसंघात माजी नगरसेवक राजा रहीबर खान हे सुद्धा तयारी करीत आहेत. rajesh sharma हे भाजपा आमदार विद्या ठाकूर यांचे बंधू असून नगरसेवक असताना त्यांनी भाजपा सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते नगरसेवक पदाची निवडणूक हारले तेव्हापासून ते चर्चेत नाहीत. आता अचानक काँग्रेसने त्यांना जिवंत करायचं ठरवलंय. तर ghatkopar पूर्वमधून केनेट डिसोजा यांना तयारी करण्यास सांगितलंय असे सूत्रांचं म्हणणं आहे. andheri पूर्व ही जागा उबाठा गटाची असून त्या जागी रमेश लटके यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीला उबाठाने आमदार केलंय. पण या जागी काँग्रेसने आता दावा केला असून माजी मंत्री आणि andheri पूर्वचे माजी आमदार सुरेश शेट्टी यांना तयारी करण्यास सांगितलंय. वांद्रे पूर्वचे congress आमदार jishan siddhiqui यांना बंडखोरी केली आहे, त्यामुळे ही जागा उबाठाला सोडून काँग्रेसला andheri पूर्व अशी अदलाबदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वांद्रे पूर्वमधून उबाठाला वरुण सरदेसाई यांना लढवायचे आहे, तर andheri पूर्व मतदारसंघात भाजपाकडून muraji patel तयारी करत असून पूर्वी तेही काँग्रेसमध्ये सुरेश शेट्टी यांचे जवळचे कार्यकर्ते होते.
त्यामुळे या जागी काँग्रेसने जर सुरेश शेट्टी यांना उतरवले तर गुरु शिष्य अशी लढत पाहायला मिळणार आहे. तर उत्तर मुंबईतून लोकसभेत 2 लाखाहून अधिक मते घेणाऱ्या भूषण पाटील यांनाही dahisar अथवा borivali विधानसभा मतदारसंघातून संधी जाऊ शकते, तेही तयारी करीत आहेत. काही मतदारसंघ उबाठा आणि congress यांच्यात अदलाबदल होऊ शकत असल्याने काही जागांची निश्चिती करण्यात आलेली नाहीये. तरीही महायुतीच्या तुलनेत आघाडीने उमेदवारी निश्चित करण्यात आघाडी घेतली आहे. ज्यांना पक्षांतर्गत सूचना मिळाल्या ते congress उमेदवार अंतर्गत तयारीला सुद्धा लागलेत. एरवी निर्णय प्रक्रियेला विलंब करणाऱ्या काँग्रेसने सुरुवातीच्या टप्प्यात लोकसभेप्रमाणे विधानसभेत आघाडी घेतली असे चित्र सध्या दिसत आहे. सध्याच्या विधानसभा निवडणुकीबाबत जे काही राजकारण सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.